श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर बघा स्वामी माऊली खूप सुंदर अशी मूर्ती बघा जळगाववरून संदीप दादा आणि संध्याताईंनी ऑर्डर केली बरं का, कारण ते दोघं बहिणी भावंड आहेत. भाऊबीजेलाच त्यांनी ऑर्डर केली होती, पण कसं आहे की तेव्हा ट्रॅव्हल्स नसल्यामुळं आम्ही पाठवू शकलो नाही. तर बघा दोन्ही बहिणी भावंडाकडे बघा खूप सुंदर असे स्वामी, ह्याच्यावरती पंचामृतचा अभिषेक चालतो आणि तुम्ही पाण्याचा सुद्धा अभिषेक करू शकताय गुरुवारी, आणि रोज पाण्याचा केला तरी चालतो. तर बघा एकूण दोन शिंपलं, हे एक शिंपलं घेतलेलं आहे दादानी ताईंनी, हा एक शिंपला आहे. तसंच बघा हा सुंदर असा शंख आहे बरं का, ओरिजिनल शंख आहे, तुम्ही बघू शकताय. ह्याच्यावरती लड्डू गोपालची प्रतिमा आहे. तसंच बघा दक्षिणावती शंख घेतलेला आहे ताईंनी पूजा करण्यासाठी. त्याचबरोबर बघू शकता हा हार आहे तो ताईंचा आहे बरं का, संध्या ताईंचा आहे. आणि दादांनी स्वामींना वाळा घेतलाय, दादांचा वाळा आहे, फक्त स्वामींना त्यांनी वाळा घेतलेला आहे छोटा. आणि संध्याताईंनी बघा स्वामींना हार आणि हे घेतलेलं आहे मुकुट. तर हा मुकुट जो आहे याला किरीट म्हणतात बरं का, असं वाकवून थोडंसं नाही का पाठीमागं गोंडा वगैरे लावून तुम्ही घालू शकताय. तसंच बघा ही गरुड घंटी बघू शकताय, गरुड घंटी घेतलेली आहे. आणि स्वामींची जी मूर्ती बघताय, एक ताई आहेत बरं का, त्या स्वतः डॉक्टर आहेत कात्रजला, नवलेब्रिजचे त्यांचं क्लिनिक आहे. तर ताई गेल्या तीन वर्षापासून माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांच्या क्लिनिकसाठी बघा ताईंनी आपल्याकडे मूर्ती घेतली. तीन वर्षापूर्वी छोटी घेतली होती, पण ती थोडीशी डाग पडल्यामुळे ताई म्हटले की विसर्जन करते आणि खूप जुनी मूर्ती आहे म्हणले ताई त्या. आणि ही बघा कवड्याची ताईंनी माळ घेतलेली आहे पिवळ्या. त्या जर बघू शकताय इविलाई त्यांच्या दोन मुलांसाठी नजरबट्टू चांदीमध्ये इविलाई घेतलाय. त्यासोबत हा शंख सुद्धा त्या डॉक्टर ताईंचाच आहे मार्गशीर्ष गुरुवारसाठी. हे गोमती चक्र ताईंनी बघा एकूण एवढे घेतले, चार पाच सहा सात गोमती चक्र, मोठे गोमती चक्र आहेत बरं का हे. त्याचबरोबर बघा कोणाची सारिका, संगीता आवाळे मुंबईवरून बघा ऑर्डर आहे लक्ष्मी मातेच्या सुंदर अशी मूर्तीची कमळातली. आणि हे सुद्धा आहे बघू शकताय ताईंचं, एका ताईंचं ऑर्डरच आहे आणि त्या ताईंचं ऑर्डरच आहे वैभव लक्ष्मी यंत्र. तर कोल्हा मार्गशीर्ष गुरुवारमुळं पूजा साहित्याचं बुकिंग जोरदार चालू आहे. कुरिअर तुम्हाला दिवाळीसारखं नको व्हायला, कारण काय होतं दिवाळीत अचानक ऑर्डर केली भरपूर ताईंना कुरिअरच मिळालं नाही, असं नको व्हायला. त्यामुळे आत्तापासूनच ऑर्डर करा. चांदीची रत्न स्वामींसाठी एक फूट मूर्तीसाठी बघा ह्याला पाठीमाग गोंडा लावायचा आहे. एक फूट मूर्तीसाठी स्वामींचा हा हार लिमिटेड स्टॉक आहे. हार आणि मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे, तर ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. आणि ताईंचा एका मुकुट सुद्धा आहे. तर बघा सीता ताईंनी सुंदर असा कामाक्षी दिवा सिंगल घेतलाय बरं का, आपल्याकडे बघू शकताय. हा सुद्धा डिस्पॅचिंग होतोय. कोणाचा नीलम ताई?
रुपाली ताई.
रुपाली ताईंचा बघा सुंदर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ऑर्डरचा आहे. ही बघा सगळी जी ऑर्डर तुम्ही बघताय ती आपल्याकडली बघा ही ऑर्डर मार्गशीर्ष स्पेशल गुरुवारचीच आहे. गुरुवारला तुम्ही शंख नक्की ठेवा लक्ष्मीच्या पूजेत, दक्षिणावती ठेवा किंवा वाजणारा ठेवा, त्याचबरोबर बघू शकता शिंपलं ठेवा, स्वामींची मूर्ती, जे जे हवं.